नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लेक लाडकी योजनेसाठी अर्ज चालू आहेत. मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रत्येक मुलीला 1,01,000 रुपये हे भेटणार आहे आणि भरपूर नागरिकांना या योजनेबाबत माहिती आहे, अपडेट आहेत. पण मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये या योजनेअंतर्गत कसा अर्ज करायचा आहे, तो अर्ज कुठे सबमिट करायचा आहे, या अर्जासाठी लागणारे डॉक्युमेंट काय आहे आणि सोबतच या अर्जासाठी कोण कोण मुली पात्र राहणार आहेत, संपूर्ण A to Z माहिती आपण लाईव्ह प्रोसेसद्वारे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. येथे बघू शकता मित्रांनो, लेक लाडकी योजना. तर या योजनेसाठी मित्रांनो 18 वर्षापर्यंत मुलींना शिक्षणासाठी जो खर्च आहे व काही मदत म्हणून ही जी रक्कम आहे टप्प्याटप्प्यानं भेटणार आहे. तर मित्रांनो, ही जी योजना आहे 1 एप्रिल 2023 रोजीपासून चालू झालेली आहे मित्रांनो. आणि या योजनेअंतर्गत पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबांना यामध्ये वयाची अट काय आहे मित्रांनो, तर 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्मलेल्या ज्या मुली आहेत त्यांना टप्प्याटप्प्याने 1,01,000 रुपये दिले जाणार. आता हे कोणते टप्पे आहेत, तर या टप्प्यामध्ये बघू शकतात, जे पहिला टप्पा आहे जन्मानंतर 5,000 रुपये येतील, पहिले मध्ये गेल्यावरती 6,000 रुपये येतील, सहावीमध्ये गेल्यावरती 7,000 रुपये येतील, 11वीमध्ये गेल्यावर 8,000 रुपये येतील आणि जेव्हा पण तुमच्या मुलीला 18 वर्ष पूर्ण झाल्यावर 75,000 रुपये म्हणजेच मित्रांनो 1,01,000 रुपये असे टप्प्याटप्प्यानं मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्यासाठी तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे हे आपण पुढे लगेच बघणार आहोत. येथे बघू शकता मित्रांनो, अर्ज करण्याच्या पूर्वी ज्या अटी व शर्ती आहे आणि कागदपत्रे कसे जोडायचे आहेत आणि कोणते लागणार आहेत, तर इथं पहिली जी अट आहे, मुलीचा जन्म 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर झालेला असावा तरच तुम्ही यासाठी पात्र राहताल. लाभार्थी कुटुंब पिवळ्या किंवा केशरी रेशन कार्ड धारक असावे, त्यांना हा लाभ मिळणार आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा कमी पाहिजे. कुटुंब जे आहे तुमचं महाराष्ट्रातील रहिवासी असणे आवश्यक आहे. कुटुंबाचे बँक खाते अनिवार्य आहे आणि जे बँक खाते आहे ते आधारशी लिंक पाहिजे. पहिल्या हप्त्यासाठी तिसऱ्या हप्त्याची जी आणि दुसऱ्या हप्त्यासाठी दुसऱ्या हप्त्याची अर्ज करताना जी कौटुंबिक नियोजन प्रमाणपत्र आहे हे सादर करणं आवश्यक आहे. आता हे कौटुंबिक नियोजन प्रमाणपत्र हे पण आपण या व्हिडिओमध्ये किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहोत. या योजनेसाठी जे लागणारे कागदपत्र काय आहेत ते इथं दिलेले आहे मित्रांनो. हे कागदपत्र तुम्हाला अशा सिक्वेन्सनं जोडून द्यायचे आहेत फॉर्म सोबत. तर मुलीचा जन्माचा दाखला, कुटुंबाचे उत्पन्न प्रमाणाचा दाखला, कुटुंबाचे नियोजन प्रमाणपत्र, पालकाचे आधार कार्ड, बँक पासबुकचे जे छायापत्र म्हणजेच झेरॉक्स लागणार आहे, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जोडायचे आहे, मतदान कार्ड जोडायचे आहे, मुलीचा शाळेचा दाखला जोडायचा आहे, अंतिम हप्त्याची मुलीचा विवाह झालेला नसावा तर हे जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला हे डॉक्युमेंट व्यवस्थित जोडून घ्यायचे आहे. आता अर्ज कसा करायचा आहे, हा अर्ज आहे मित्रांनो त्याची पद्धत ऑफलाईन राहणार आहे. आता कुठे सबमिट करायचा हे पण आपण पुढे बघणार आहोत. तर अर्ज कसा करायचा आहे ही प्रोसेस तुम्ही सर्वांनी समजून घ्यायची आहे. येथे बघू शकतात आता कोणी जर अर्ज केलेला असेल, आता आपण पहिल्या हप्त्यासाठी अर्ज करणार आहोत, कोणाचा दुसरा हप्ता असेल, तिसरा हप्ता असेल किंवा चौथा हप्ता जर पाहिजे असेल किंवा पाचवा हप्ता, ते पण अशाच प्रकारे सेम अर्ज करू शकतात. आधी तुम्हाला वैयक्तिक माहिती द्यायची आहे. आता लाभार्थ्याचे नाव, इथं पूर्ण लाभार्थ्याचे नाव व्यवस्थित लिहायचे आहे. आधार कार्ड क्रमांक आहे तो व्यवस्थित तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्यांचे पालकाचे नाव टाकायचे आहे, इथं वडिलांचं नाव टाकून घ्यायचं आहे, त्यांचा आधार क्रमांक टाकायचा आहे, चालू मोबाईल नंबर द्यायचा आहे मित्रांनो तुम्हाला, आणि एक चालू मेल ID तुम्हाला द्यायचा आहे, कारण की याच्यानंतरच्या ज्या अपडेट आहे तुमच्या मेलवरती आणि मोबाईलवरती येत राहतील, त्याच्यासाठी तुम्हाला ही बरोबर माहिती भरायची न चुकता. आता इथे दुसरा जो पॉईंट आहे, आता तुम्हाला सध्याचा जो पत्ता आहे तो टाकायचा आहे. इथं तुम्हाला घर क्रमांक ते टाकू शकतात, रस्ता कोणता आहे ते टाकून घ्यायचा आहे, परिसर कोणता आहे, व्यवस्थित अर्ज भरायचा आहे. जसं आधार कार्डवरती तुमचा ॲड्रेस असतो तसा टाकून घ्यायचा आहे. पोस्ट ऑफिस कोणता आहे, तालुका कोणता आहे, पिनकोड टाकायचा आहे न चुकता, जिल्हा कोणता आहे, त्याच्यानंतर मोबाईल नंबर तुम्हाला इथे द्यायचा आहे. आता तुम्ही ज्या वेळेस अर्ज करत आहात त्यावेळेसची जिवंत आपत्तीची संख्या लिहायची आहे, कोणत्या आपत्तीसाठी अर्ज करत आहे ती माहिती तुम्हाला इथे द्यायची आहे. आता बँक खात्याचा तपशील आहे तो खाली तुम्हाला व्यवस्थित भरून घ्यायचा आहे, तो कसा भरायचा आहे ते पण आपण पुढे बघणार आहोत. इथे तुम्हाला बँक खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो बँकेचा IFSC code आहे तो टाकायचा आहे. बँक खात्याशी जे आधार कार्ड आहे ते लिंक पाहिजे आणि बँक शाखेचं जे नाव आहे तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. ही व्यवस्थित माहिती भरायची आहे तरच तुमचे जे बँक खात्यावरती पैसे आहेत ते जमा होतील, अन्यथा जमा होणार नाही. आता इथे बघू शकतात लेक लाडकी योजनेसाठी टप्प्यातील लाभासाठी जो अर्ज केला आहे तो इथं कोणता अर्ज केला आहे, कोणत्या टप्प्यासाठी, ते तुम्हाला इथं त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं दिनांक टाकायचे, ठिकाण टाकायचं आहे, पालकाची स्वाक्षरी घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण कागदपत्रे तर बघितलेच, तरी पण तुम्ही याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि हे कागदपत्रे तुम्हाला जोडायचे आहेत अर्जासोबत. आणि मित्रांनो हा अर्ज कुठे सबमिट करायचा आहे, तर आता इथे भरपूर लोकांना प्रश्न पडत असतो. तर हा अर्ज मित्रांनो ऑफलाईन आहे आणि हा अर्ज तुम्हाला अंगणवाडी सेविका आहे तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्येच जमा करायचा आहे आणि त्यांच्याकडून अर्ज भरल्यावर एक रिसिप्ट भेटते, ती पण आपण रिसिप्ट पुढे पाहणार आहोत. आता इथे जी अंगणवाडी सेविका आहेत त्या माहिती भरून देतील तुम्हाला. या जे माहिती आहे आता इथं बघू शकता कागदपत्र, आता कोणते कोणते कागदपत्र तुम्ही दिले आहेत त्याला होय किंवा नाही मध्ये ते टिक करून घेतील. ही कोणतीही माहिती तुम्हाला भरायची नाही. ही जी माहिती आहे मित्रांनो अंगणवाडीमध्ये भरल्या जाते, ही तुम्हाला पण क्रॉस चेक करायची, बरोबर भरली की नाही, डॉक्युमेंट बरोबर त्यांनी टिक केलेले की नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित वाचायची आहे. जो फॉर्म भरणार आहे ते व्यवस्थित तुम्ही पण जी माहिती भरतात ते प्रवेशिका ज्या असतात त्या चेक करतात. त्याच्यानंतर नाव टाकून इथे बघू शकता बीट कोड असतो, तो बीट कोड तुम्हाला देण्यात येतो आणि त्यांचे जे प्रवेशिका असते त्यांचे नाव आणि सिग्नेचर सही इथे असते. आता मित्रांनो येथून का आता ही जी पावती असते ही पावती तुम्हाला अंगणवाडीमधून घ्यायची असते. आता इथं अंगणवाडी सेविकांचे नाव येते, अंगणवाडी जे केंद्र आहे त्याचा कोड येतो, त्याच्यानंतर ॲड्रेस येतो, त्यांच्यानंतर लाभार्थीचे नाव, दिनांक येतो, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे भरून दिल्या जाते. आणि ही पावती आहे मित्रांनो, ही पावती तुम्हाला कापून दिल्या जाते. ही पावती तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे जोपर्यंत तुमचे पैसे अकाउंटवरती येत नाही तोपर्यंत. आणि हा जो फॉर्म आहे व्यवस्थित भरल्यानंतर तुम्हाला अंगणवाडीमध्ये जे डॉक्युमेंट दिले आलेलं आहे ते डॉक्युमेंट घेऊन तो सबमिट करायचा असतो. तर मित्रांनो ही अपडेट होती महत्त्वाची. ही अपडेट तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण करू शकता काही जर प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला. मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकामध्ये आणि ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्यामध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.